अरे दे बाळा इकडं माझ्याकडं.
अजून इकडे वाड्या आहे तिकडे बाय.
नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आपण मला ओळखलं असेल किंवा नसेल सांगता येत नाही का, ज्या पण इंस्टाग्रामवर बघतात ते मला ओळखतात. तर मी आहे राहुल वाघ आणि पहिलेच सुरुवात केलेली आहे यूट्यूबवरती. म्हटलं चला आपण पण काहीतरी करून बघू यूट्यूबवरती. तर तुमचं चांगलं सपोर्ट राहिला तर यूट्यूबवरती 100% आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि पहिलाच ब्लॉग हा नाशिकमधील Trimbakeshwar तालुक्यातील पहिने म्हणून ठिकाण आहे, तिथे पहिनेचा वॉटरफॉल म्हणजे धबधबा आहे तिथे, तर तो बघायला जाणार आहे आम्ही. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला मजा येईल. आमचा एक ब्लॉगर आहे घरात, हॅलो गाईज, हॅलो गाईज ब्लॉगर आहे बघा, लावण्य. यार त्याचा अभ्यास चालू आहे भाई. दाखव इकडे काय करतोय. हे बघ, हे बघ, हे बघा, हा त्याचा अभ्यास चालू आहे, म्हणजे बॅग पण घेऊन आलाय. तर फायनली मित्रांनो इथं पोचलेलो आहे आम्ही आता. बघू शकताय हे गँग, थोडासा हलका पाऊस पण आहे, तर बरंच भारी असं ॲडव्हेंचरचं ठिकाण आहे. हे बघा, हे असं नदी आहे आणि पाठीमागं बघू शकता, तुम्हाला दिसतोय की नाही सांगता येत नाही. हे झाड आहे, ह्या बघा इथं तिथं धबधबा आहे. जवळजवळ इथून माझ्या मते एक जवळजवळ 700 मीटर आहे. तर आम्ही जातोय तिथं हळूहळू. आता ती गँग पण आहे बघा, चालले. <laughs> हा बघा, हाय हॅलो गाईज, हा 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 हॅलो गाईज, हॅलो गाईज, हा. आणि हे हॅलो गाईजची मम्मीच. <laughs> अरे भाई 700 मीटर, 7 किलोमीटर. हा बघा, हा हॅलो गाईज बघा, हा हा किती म्हणतोय, किती आहे, किती आहे?
7 किलोमीटर.
अरे 700 मीटर, कॅमेऱ्यात तर बघ, हा 7 किलोमीटर वाला आहे. 700 मीटरला 7 किलोमीटर म्हणतोय.
मला
यस, किती लांब आहेत ना?
700 किलोमीटर.
700 नाही रे भाई, 700, 700 मीटर, मीटर 700 किलोमीटर गेला भाई तिकडं लांब.
700 किलोमीटर. काय आता 700 मीटर. 700. थोडंसंच आहे, 700.
पॅन्टी वरती करून घेतले आता, येऊ राहिले. थोडासा जंगलातला रस्ता आहे, हे बघा चाललेले. हे आमचे हॅलो गाईज दोघं पण चाललेत. ए हॅलो गाईज इकडे बघ. पोरांना मजा यायला लागली पायातून जायची. खतरनाक ॲडव्हेंचर आहे. अरे तर जरा जपून येत जावं आणू, कारण गवत पण बरंच वाढलेलं आहे आता. पूर्ण आमची गँग गवतातून चालले. चला या.
आणि तो धबधबाचा पाणी तिकडून येतो ना,
<laughs>
आणि तो धबधबा तिकडे आहे.
नाही तर नदी आहे पण चढायला. हा त्या रस्ता बघाय, आपण त्या रस्त्याला कनेक्ट व्हा आता.
चढून चढून जायला
हां
जाऊन पाणी काय एवढं नाही.
चला याच्यावरून यायचं हळूहळू.
चढा
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन,
त्या गाई होता त्यांच्या.
हमारे छोटे स्पायडरमॅन ॲडव्हेंचर करते हुए. पण आहे छोटा छोटा रिमझिम चालू आहे त्यामुळं, आणि त्यात पोरं पण घेऊन आलेलो आहे, त्यामुळं थोडंसं हळू चाललेलो आहे. आज थोडंसं अंतरावरती आहे. आता हळूहळू थोडं दम पण लागायला लागले. काय?
कसं आहे म्हणतो.
कसं बघा दिसत या.
अरे इकडे कसं काय कासव राहणार आहे? दगड आहे भाई तो, दगडाला कसं काय कासव म्हणतोस?
मला कसं वाटत.
हा दे त्याला कासव काढून. हा कासव, <laughs> कासवाचा शोध लावणार हा बघा.
कसं कसं आहे? थांब थांब थांब, एक मिनिट थांबतो, मी घेते तुझं.
ए अरे इकडे दे, त्या दगडावरती पाहिजे ना. तो पूर्ण पाण्यातून यायला लागले.
काढून देते ना इथे. हा, जा चढ वरती जा.
थांब थांब थांब.
तो पाठी बघ, वाहून जाशील बाळा, वाहून जाशील. <laughs>
मजा आलेला आहे. या पटकन.
या लागलाय समोर धबधबा या लागलाय, जवळच आहे आता.
आता तो पाय ना
खतरनाक ऍडव्हेंचर आहे मित्रांनो, खतरनाक. एकदा नक्की या, तर भेट द्या.
ऍडव्हेंचर बे
पोचतोय आम्ही आता थोड्या वेळात, काय टेन्शन नाही. बऱ्यापैकी अंतर पार केलेलं आहे. आणि हे दोघे पण हॅलो गाईज गँग, कमेंटमध्ये नक्की सांगा हे हॅलो गाईज गँग त्यांना दुसरं काय नाव ठेवायचं. तर आमच्या सेल्फी स्टिकला मोबाईल जड व्हायला लागलाय, कारण बरीच गर्दी आहे.
पूर्ण
आवाज ऐकू आलाय, गर्दी आहे. आम्हाला वाटलं आम्ही एक म्हणजे काय म्हणतात त्याला, आम्हीच आहे काय इथं, गर्दी आहे. रस्त्याला गर्दी दिसत नाही, मात्र धबधब्यावरती गर्दी आहे. पैसा वसूल आहे, खतरनाक स्पॉट आहे. आम्ही परत परत फिरून तिथेच येतोय. बरेच रस्ते आहेत,
आलो इकडे आता.
मोठा
शॉर्टकटच्या नादात बराच लॉंगकट झालाय, बाकी काही नाही.
भरपूर भरपूर रस्ता आहे ना भरपूर भरपूर रस्ता आहेत ना. लांब आहे अजून.
आहे जवळ आहे, जवळ आहे.
नाही ना, दे भारी मजा येते.
जमला.
मी नाही जमेल, थोडाच लांब आहे. इथे थोडा सुद्धा नाही जमेल.
अतिशय सुंदर असा नजारा आहे, मजा आहे खूप. फायनली वॉटरफॉल जवळ आलेलं आहे.
मोठा.
पुढे हळू या, हळू या, पडतो.
हळू चढ काय.
अरे माझी बॅग
पॅन भिजली ना? ठीक आहे, भिजू दे, काय टेन्शन नाही. तिकडून झाला त्या तिकडे. इकडे बघ, इकडे बघून सांग, मजा आली की नाही?
हा.
चल पैसे घे.
फायनली रील
बापरे.
पोचलेलो अशा प्रकारे धबधब्यावरती. पाहू शकता किती मोठा आहे. फायनली धबधब्यावरती पोचलोय. व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघितल्याशिवाय मजा येणार नाही, कारण बराच ॲडव्हेंचर होतं, छोट्या मुलांना घेऊन जाणं अवघड होतं, पण तरी पण केला ब्लॉग. आणि धन्यवाद, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि थांबतो.